गोष्ट पावसाळ्यातील आहे. आषाढातील एका पावसाळी दिवसांत बहुधा ऑगस्टचा महिना अखेर असावा. घराकडे निघायला मला बराच उशीर झाला होता. त्या दिवशी पुण्याहून सोलापूरकडे येणारी कन्याकुमारी एक्सप्रेस खूपच उशिरा आल्याने स्टेशनवरून निघायला रात्रीचे दीड वाजले होते. पार्किंग लॉटमध्ये सकाळी जाताना ठेवलेल्या गाडीच्या सीटवर जमा झालेली धूळ हाताच्या एका फटक्यात उडवून काहीशा त्राग्याने बाईक स्टार्ट केली. जुना पुणे नाका क्रॉस करून पुढे गेलो. शहरी वसाहतीचा भाग संपला. पावसाळी दिवस असल्याने रस्ता निसरडा झाला होता. मध्यरात्र उलटून गेलेली असल्याने क्वचित एखादी दुसरी लहान सहान दुचाकी रस्त्यावर दिसत होती. हायवेचे काम नुकतेच पूर्ण झालेले असल्याने चकाचक टार रोडवरून सुईक आवाज करत कट मारत ओव्हरटेक करत गाड्या पळवण्याचे काम मोठे जोमाने चालू होते. मोठाले मालट्रक, अजस्त्र कंटेनर आणि वेगाने धावणाऱ्या कार्सनी रस्त्याचा जणू ताबाच घेतला होता. या रहदारीचा काही नेम नाही असा विचार करत मी जपूनच साईड रोडवरून गाडी चालवत होतो. बोचरी थंडी अंगात शिरून अंगभर गारवा मुरवत होती. सुनसुम आवाज करत वारे कानाशी लगट करत होते. सोलापूर मागे पडून आता बराच वेळ झाला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या हॉटेल्समधील लाईटच बंद झाले होते. काही ठिकाणी बाहेरचे दिवेही मालवलेले होते. एखादा दुसरा ढाबा फिकट पिवळसर उजेडात जाग असल्याची साक्ष पटवून देत होता. लॉंग ड्राईव्हवरील मोठाले ट्रक्स छोट्याशा विश्रांतीसाठी रस्त्याच्या कडेला वा अशा ढाब्यात थोड्या वेळासाठी थांबत असल्याने तिथे तुरळक गर्दी दिसत होती. एखाद्या छोट्याशा टपरीवजा चहाच्या ठेल्यावरील भरारा आवाज काढणारा निळ्या पिवळ्या ज्योतीचा स्टोव आणि त्यावर ठेवलेली जर्मनची चहाची किटली उगाच लक्ष वेधून घेत होती. अवतीभोवती तोंडाला मफलर गुंडाळून पेंगुळलेल्या झोपेला दूर सारण्याच्या अनिच्छेने दोन चार माणसं हाताची घडी घालून उभी होती. मी इकडे तिकडे बघण्याचे टाळत पुढे बघून गाडी चालवण्याचा प्रयत्न करत होतो, पण निरीक्षण सवय काही केल्या मोडत नसल्याने किती जरी टाळले तरी इकडे तिकडे हटकून लक्ष जात होते. त्या नादात मला लक्षातच आले नाही की एकाएकी रहदारी अगदीच तुरळक होत गेली आणि रस्ता निर्मनुष्य होत गेला. काही वेळातच गावाकडचा रस्ता लागणार असल्याने मी गाडीचा वेग कमी केला. तोच दूर अंतरावर एक कार रस्त्यावरच उभी असल्याचे लांबून दिसले. शिवाय कारच्या उजव्या बाजूस ड्रायव्हिंग साईडला एक जोडपं उभं होतं. बहुधा त्यांनी मला पाहिलं असावं. ते गाडी थांबवण्यासाठी अंगठ्याची खूण करत होते. दुरून मला काही स्पष्ट दिसले नाही, मात्र जवळ येताच ध्यानात आले की अलिशान पांढरी शुभ्र स्कोडा गाडी अगदी रस्त्यातच उभी होती. तिच्या बाहेर श्रीमंतीच्या खाणाखुणा अंगावर असणारं देखणं रुबाबदार मध्यमवयीन जोडपं उभं होतं. बहुधा ते बऱ्याच वेळापासून इथे उभे असावेत. त्यांनी माझ्या आधी काहींना विनंती केली असावी, पण कुणी थांबले कसे नाही याचे मला जरा नवल वाटले. खरे तर मला फार उशीर झाला होता. घरातले सगळेजण नेमके गावाकडे गेलेले होते. गावाकडे जाऊन तब्बल एक महिना उलटला असल्याने कधी एकदा गावातल्या घरी जाऊन पलंगावर पाठ टेकवतो असे झाले होते. पण समोरील गोंधळात टाकणारे दृश्य बघून आणि मदतीचा स्थायीभाव अंगी जरा जास्तच असल्याने माझ्या नकळत मी गाडीचे ब्रेक्स दाबले देखील. त्यांच्या अगदी जवळ गेल्यावर मी बाईक आधी रस्त्याच्या कडेला घेतली. कधी कधी बारा भानगडी देखील हायवेवर घडत असल्याने अगदी सावधपणे त्यांना विचारले, काय झाले सर, काही अडचण? माझ्या प्रश्नावर त्यांनी एकमेकाकडे पाहिले. तो पुरुष काही बोलणार त्याआधी ती स्त्रीच बोलली, काही नाही ओ भाऊ, आमची कार बंद पडलीय. खरे तर आम्ही पुढे गेलो होतो, पण आमच्या मुलांनी हट्ट केल्याने आम्ही पुन्हा मागे फिरलो आहोत.
त्यांनी काय सांगितले मला काहीच कळले नाही. माझ्या प्रश्नार्थक चेहऱ्याकडे बघत तो पुरुष उत्तरला, त्याचे काय झाले? आम्ही मुंबईचे आहोत. आमच्या मुलांना आणि भावाच्या कुटुंबाला सोबत घेऊन आम्ही दोन कारमधून एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी सोलापूरला आलो होतो. रात्री निघण्यास उशीर झाला. मुले लहान आहेत, त्यांना भूक लागली. मग वाटेत लागणाऱ्या टोल प्लाझापाशी थांबावे अशी त्यांची इच्छा होती. पण नेमके आजच टोल प्लाझावरील हॉटेल बंद होते. मग आम्ही त्यांच्यासाठी पुन्हा मागे फिरून पार्सल आणण्यासाठी मागे वळलो होतो. मुले भावाच्या गाडीत झोपी गेली असतील, त्यांना भूक लागली असेल. भाऊ आणि वाहिनी देखील दिवसभराच्या ताणाने थकले असतील, तेही झोपी गेले असतील. त्यांची तरी झोपमोड का करावी म्हणून आम्ही त्यांना कळवले नाही. पण काही वेळात गाडी सुरू झाली नाही तर त्यांना कळवावे लागेलच, होय ना ग? शेवटचे वाक्य बोलताना त्या माणसाचा कंठ दाटून आल्यासारखे वाटले. सगळे एका दमात बोलून झाल्यावर त्याने कारचे दार उघडले. दोन तीन कॅरीबॅगमध्ये काहीतरी खाद्यपदार्थ होते. डॅशबोर्डमधील ड्रॉवर खोलून त्याने आतील एका नक्षीदार टिफिनमध्ये त्या कॅरीबॅग ठेवल्या. टिफिन माझ्या हाती दिला आणि भावाच्या बीएमडब्ल्यूच्या गाडीचा नंबर सांगितला. टोल प्लाझापाशी गाडी थांबली असेल, त्यांना एवढे पार्सल नेऊन द्या हो, माझी मुले भुकेली असतील हो. अगदी काकुळतीला येऊन त्या स्त्रीने सांगितले. फिकट निळसर साडी आणि त्यावर मॅचिंग ब्लाऊज, बांगड्या तिला खुलून दिसत होत्या. त्या चांदण्या रात्री तिच्या कपाळावरचे लालभडक कुंकू चांगलेच उठून दिसत होते. वाऱ्यावर भुरभुरणारे केस कपाळावर येत होते. इतक्या गार हवेत देखील तिच्या कपाळावर जमा झालेले घर्मबिंदू मला उगाच कासावीस करून गेले. मंगळसूत्राशी चाळा करत, पदर सावरत एका अनामिक अस्वस्थतेने ती बोलत होती. अहो त्यात काय एवढे? मुलांचा डबा हातोहात नेऊन देतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. कार सुरू होत नसेल तर माझ्या ओळखीच्या मेकॅनिकला बोलावू का? माझ्या अनपेक्षित प्रश्नाने ते दोघेही किंचित गांगरले. त्यामुळे मीच बोलता झालो. नाहीतर तुम्ही हायवे पोलिसांना कळवा, ते तुम्हाला मदत करतील. असं हायवेवर थांबणं धोक्याचे आहे. शिवाय तुमच्यासोबत बाईमाणूस आहे. माझ्या ह्या उद्गारांनी ते अजूनच हतबल झाल्यासारखे वाटले. मग मी न राहून त्यांना म्हटले, माझे घर लहान आहे पण इथून जवळ आहे. तुम्ही, तुमची मुले आणि भाऊ वाहिनी सगळेच जण आमच्या घरी थांबा. मुक्काम करून गाडीचे काम करून सकाळी तुमच्या मुंबईला रवाना व्हा. आता त्याचा काय उपयोग? बराच उशीर झालाय, डबा थंड होईल. आधीच सगळं संपलंय, निघा लवकर. आम्ही निघतोच आहोत असं सांगा त्यांना. माझे बोलणे अर्ध्यात तोडत ती स्त्री कातर आवाजात अर्धवट तोंडात पुटपुटत बोलली. शेवटचे शब्द बोलताना तिचा आवाज खूपच कातर झाल्यासारखा वाटला. मग मीही अधिक पाल्हाळ न लावता तो टिफिन घेतला, हँडल असणाऱ्या पिशवीत ठेवला. त्या दोघांनी हात जोडले, तसे मीही यंत्रवत हात जोडले. का कुणास ठाऊक, पण त्या स्त्रीच्या डोळ्यात पाणी तरळल्यासारखे वाटले. मी तिथून निघालो खरं, पण पुढे काही अंतरावर रस्त्यात उभ्या असणाऱ्या ट्रककडे पाहून उगाच मनात वाईट विचार चमकून गेले. खरे तर माझे गाव टोलप्लाझाच्या अलीकडे होते, पण त्या जोडप्याने इतके कळवळून सांगितल्याने आणि त्यांचे कारणही रास्त वाटल्याने मी गावाचा रस्ता लागूनही गावाकडे न वळता वेगाची झिंग असणाऱ्या निर्जीव भकास रस्त्यावरून गाडी चालवणे मला मुळीच आवडत नाही. माझी आपली पाऊलवाटच बरी, वाटसरूशी बोलणारी, त्याच्या सुखदुःखात सामील होणारी, त्याला आपलंसं करणारी अन आईच्या कुशीची ऊब देणाऱ्या पाऊलवाटेची सर ह्या डांबरी हायवेला कधीच येणार नाही.
हे माझे विचारांचे नेहमीचे पालुपद डोक्यात घोळवीत मी पुढे मार्गस्थ झालो. काही वेळात सावळेश्वरचा सावळेश्वर जवळचा टोलप्लाझा आला. माझ्या गावापुढे असणाऱ्या ह्या गावाचं नाव मला खूप आवडते. सावळेश्वर सावळा ईश्वर श्रीकृष्ण. गावाचे नाव साक्षात श्रीकृष्ण. पण टोलप्लाझाजवळ आल्यावर मी जरा चकितच झालो, कारण तिथले हॉटेल चालू होते. बाहेरील साईनबोर्डच्या लाईट्स चालू होत्या. हॉटेलच्या आजूबाजूस किंवा विरुद्ध दिशेसही काळ्या रंगाची बीएमडब्ल्यू कार दृष्टीस पडली नाही. मी जरा विचारात पडलो. म्हटले हेच तिकडे गेले की काय? विचार करत करत हॉटेल बाहेर गाडी उभी केली. हँडलला लावलेली पिशवी हातात घेऊन लगबगीने हॉटेलच्या पायऱ्या चढून ते लोक आत आहेत का ते पाहण्यासाठी डल आत डोकावून पाहिले, पण आत फक्त एक दोन वाट आणि वेळ चुकलेले ग्राहक होते. त्या जोडप्याने सांगितल्यापैकी दुसरे जोडपे वा कुणी लहान मुले नव्हती. कदाचित मी इकडे येत असताना हे लोक विरुद्ध दिशेने माघारी फिरले असतील अशी शक्यता मनात धरून मी इकडे तिकडे नजर फिरवीत उभा राहिलो. तोंडावर झोपेचा नकाशा वागवत जांभया देत एक वेटर कोपऱ्यातल्या टेबलापाशी बसून होता. कॅश काउंटरवरील साहेबराव पेंगेच्या अधीन झाला होता. मी त्याच्या समोरील बरणीवर हात मारत, अरे साहेबराव उठकी लेका, अशी जोरदार हाळी देताच तो जरासा दचकून जागा झाला. एकवार त्याने हातातील घड्याळाकडे पाहिले, भिंतीवरील घड्याळाकडे पाहिले आणि मग पहिल्यांदा बघत असल्यागत त्याने मला खालपासून वरपर्यंत न्याहाळले. माझ्या हातातील पिशवीकडे लक्ष जाताच तो एकदम दक्ष स्थितीत आला. अरे आत गिऱ्हाईक येऊन बसलाय, वेटर झोपा काढतोय आणि मालक घोरत बसलाय. कसं चालवणार आहे हॉटेल? आणि हॉटेल कधी उघडलंस? तासा दोन तासा आधी बंद होतं का हॉटेल? इथं थांबलेली माणसं कुठं गेलीत? की आज रात्री जेवण बनवायचे थांबवलंय का? आपला वस्ताद आला नाही? नेमकं काय झालंय आज? का तुला गिऱ्हाईक जादा झालंय? माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर न देता साहेबराव माझ्या तोंडाकडे मख्ख नजरेने बघत बसला होता. मला जरा रागच आला. अरे घुम्यागत बघत काय बसलास, बोल की जरा, असं खडसावून देखील त्याने विशेष प्रतिसाद दिला नाही. त्या उलट आतल्या पोऱ्यास माझ्यासाठी कडक चहा ठेवायला सांगितला. आता मात्र मी जरा चमकलो. माझ्याकडे बघत साहेबराव गंभीर चेहरा करत घोगऱ्या आवाजात बोलला, बापू झालं का बोलून? का अजून काही विचारायचे आहे? मी काही सांगू का तुम्हाला? आधी हातातली पिशवी खाली ठेवा. त्याच्या ह्या थंड पवित्र्याने मी सर्दच झालो.
माझ्या चेहऱ्याला न्याहाळत साहेबराव बोलता झाला, बापू, तुमच्याजवळ कुणी जेवणाच्या पार्सलची पिशवी दिली आहे का? मला जरा आश्चर्य वाटले. पुन्हा मनात आलं की आपल्या आधी किंवा नंतर त्या जोडप्याने आणखी कुणाजवळ पार्सल दिले की काय. बहुधा तसेच झाले असेल. ते पार्सल घेऊन ही मंडळी इथून पुढे गेली असतील. ह्या विचाराने थोडेसे हायसे वाटून मी मान डोलावली. त्यावर साहेबरावच्या चेहऱ्यावर थोडेसे भीतीचे भाव उमटले. कपाळावर आठ्यांचे जाळे गोळा झाले. घसा खाकरत त्याने पुढचा प्रश्न टाकला, बघू कुठे आहे ती पार्सलची पिशवी, जरा दाखवा बरं मला. आता ह्याला त्याच्याशी काय असेल बरं, असा विचार मनात आला. पण पार्सल दाखवाच असे म्हणतोय तर त्याला दाखवायला काय हरकत असा विचार करत मी पिशवीत हात घातला आणि दचकलोच. त्या जोडप्याने दिलेला टिफिनचा डबा जागेवर नव्हताच. म्हटलं वाटेत डबा पडला की काय? मग डबा पडल्याचा आवाज कसा काय आला नाही? मग डबा गेला कुठे? मी पिशवीत वरपासून खालपर्यंत हात घालून चाचपू लागलो. एक एक करून पिशवीतले सगळे साहित्य बाहेर काढले.
पण तो टिफिन काही जागेवर नव्हता. मनात विचार आला, समजा ते लोक इथे आले तर काय उत्तर द्यायचे? त्या जोडप्याचे भाऊ वाहिनी आपल्याला शोधायला पुढे मागे गेले असतील आणि ते आता कशी क्षणात इथे आले तर काय करायचे? त्या भुकेल्या लहानग्या जीवांनी आईबाबांनी पाठवलेल्या पार्सलमधील चीज वस्तू खायला मागितल्या तर काय करायचे? ह्या सगळ्या विवंचना माझ्या चेहऱ्यावर साफ झळकल्या असाव्यात. त्यामुळेच की काय, साहेबराव अगदी शांतपणे माझ्याकडे बघत होता. माझ्या अस्वस्थतेला निरखत तो जड आवाजात बोलला, बापू, तुमच्याकडे कुठला टिफिन कुणी दिलेलाच नाही. हा एक भास आहे. मागील दहा दिवसापासून हे असंच चालू आहे. रोज अपरात्री कुणी ना कुणी येतो आणि त्यांनी दिलेले टिफिन घ्या म्हणतो, पण हाती काहीच नसते. साहेबरावच्या ह्या खुलाशाने मी भेदरून गेलो. त्याला म्हटलं, अरे असे कसे काय शक्य आहे? भास कसे म्हणतोस तू? मी तर त्यांच्याशी काही वेळापूर्वीच बोलून आलो आहे. तेही थोड्या वेळात येतीलच. माझे वाक्य अर्ध्यात तोडत साहेबराव बोलला, आपले हॉटेल बंद आहे. काळ्या रंगाच्या बीएमडब्ल्यूत त्यांचे भाऊ आणि वहिनी इथे टोल प्लाझापाशी बाहेर कार थांबवून उभे आहेत. त्यांच्यासोबत दोन लहान मुलं आहेत. ते मुंबईहून सोलापूरला कौटुंबिक कार्यक्रमासाठी आले होते. निघायला उशीर झाला होता. मुलांना भूक लागली. मग टोल प्लाझावरील हॉटेल बंद असल्याने मुले भावाच्या गाडीत ठेवून ते पार्सल आणायला माघारी फिरले. काही अंतरावरील ढाब्यावर गेले, पार्सल घेतले. ढाब्यापासून काही अंतर जाताच रस्त्याच्या मधोमध त्यांची गाडी बंद पडली. त्यांनी गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी सुरू होत नव्हती. भाऊ आणि वाहिनी झोपले असतील म्हणून त्यांनी त्यांना फोन केला नाही. आता सुरू होईल मग सुरू होईल म्हणून हायवे पोलिसांना कळवले नाही. गाडी सुरू होईपर्यंत पार्सल कुणाजवळ तरी पुढे पाठवून द्यावे म्हणून त्यांनी एखादा वाटसरू दिसतो का हे पाहण्यास सुरुवात केली आणि तुम्ही त्यांच्या नजरेस पडलात. तुम्हाला बघून त्यांनी अंगठ्याने गाडी थांबवण्याची खूण केली. इतक्या रात्री काय झाले असेल हा विचार करत तुम्ही आपसूक गाडी थांबवलीत. त्यांच्याशी बोलून झाल्यावर त्यांनी एका नक्षीदार टिफिनमध्ये ते पार्सल घालून दिले. ते घेऊन तुम्ही पुढे निघून आलात. इथे येऊन चकित झालात, कारण इथे तर कुणीच नाही. साहेबराव एका दमात एका लयीत सांगत गेला आणि मी आ वासलेल्या चेहऱ्याने त्याच्याकडे दिग्मूढ होऊन बघत त्याचे बोलणे ऐकत राहिलो. त्यावर काय बोलावे हे मला सुचलेच नाही. जणू मी थिजून गेलो होतो. बापू, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं मला कसे काय ठाऊक? साहेबराव मला काहीतरी विचारत होता आणि माझे त्याच्या बोलण्याकडे लक्ष नव्हते. नेमके काय झाले आहे हेच मला कळत नव्हते. इतक्यात गरमागरम वाफाळता चॉकलेटी चहा आला. साहेबरावने वेटरला तिथून जाण्यास हातानेच खुणावले. घरून आणलेली कॅश काउंटरच्या खाली ठेवलेली पाण्याची बाटली त्याने वर काढली.